सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजकाल नवरा बायकोचं नातं म्हणजे अगदी समाज काहीतरी म्हणेल त्यासाठी टिकून राहिलेलं आहे. असे खूप लोक आहेत ज्यांचं नवरा बायकोचं अजिबात पटत नसतं. अगदी कारणाकारणाने, छोट्या छोट्या कारणाने खूप सारी भांडणं होतात. एकमेकांबरोबर इतकी भांडणं आहेत की अगदी ती भांडणं घटस्फोटापर्यंत जातात. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याने अगदी काही नवरा बायको खूप त्रस्त आहेत. कुणाचा नवरा चांगला नाही तर कुणाची बायको चांगली नाही, असे खूप सारे मॅटर होतात आणि त्या मॅटरला कंटाळून बरेच लोक अगदी स्वतःला इतका टेन्शन करून घेतात की ते डिप्रेशनमध्ये जातात, तर कुणी लोक अगदी आत्महत्येपर्यंत जातात. तर बघा, असं सर्व काही करायचं नाही. तर आपण समाज काय सांगेल त्यापेक्षा जर का तुमचं अजिबातच पटत नसेल तर माझं पर्सनल मत आहे, आत्महत्या करण्यापेक्षा किंवा डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा अगदी तुम्ही वेगळे होऊ शकता. ह्याच्या पुढे जाऊन तुम्ही एक असाही विचार करू शकता की एकमेकांच्या नात्याला वेळ द्या. ज्या वेळेने अगदी काही वेळेने काही नाती अगदी सुधारतात, तर काही वेळेला काय होतात की नाती इतकी खराब झालेली असतात की ती तुटलेली किंवा तोडलेलीच चांगली. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठलंही नातं तोडायचं नाही किंवा आपण बरं वाईट जीवाचं करायचं नाही. तर आपल्याला ह्या सर्वातून मार्ग काढायचा आहे. म्हणजे काय, एकमेकांना वेळ द्या, एकमेकांना समजून घ्या. काही गोष्टी वेळेनुसार सुधारत असतात तर काही गोष्टी अगदी वेळ आल्यावरच आपल्याला समजत असतात. अशा वेळेला काय करायचं बघा, ज्या वेळेला तुमचं आणि तुमच्या नवरा बायकोचं भांडण होतं त्यावेळेला अगदी सडेतोड उत्तर देऊ नका, कुणीतरी शांत राहा, ज्याने तुमच्या घरातली भांडणं अगदी काही क्षणाने किंवा काही दिवसांनी तरी मिटली जातील. आता बघा, अगदी आपल्यावर आपला नवरा प्रेम करतो किंवा आपल्या बायकोने आपल्यावर चांगलं राहावं, आपल्याबरोबर चांगलं राहावं, त्यासाठी एकमेकांनी प्रयत्न करणं गरजेचं असतं. आता उपाय काय करायचे? उपाय तर आपल्याला करायचेच आहेत, परंतु एकमेकांना वेळ देणं. बघा, कोणीही प्रेम मागून मिळत असेल तर ते योग्य नाही, किंवा वेळ जर आपण कोणाला सांगितले तुमचा मला वेळ हवा आहे तर तो वेळ मागून दिला नाही पाहिजे. आपला पार्टनर असा पाहिजे की आपल्याला प्रेम, वेळ हे आपल्याला त्याने स्वतः द्यायला पाहिजे, मग तो नवरा असो किंवा बायको असो. तर बघा, आपण विषयाकडे वळूया. ह्या सर्व गोष्टीतून तुम्हाला जर का मार्ग काढायचा असेल, अगदी आपण गुण्यागोविंदाने संसार करावा असं जर का वाटत असेल तर एकच उपाय काय करायचं सांगते का, रात्री झोपताना नवरा बायकोने दोघांनीही आपल्या उशीखाली भीमसेनी कापराचे काही तुकडे ठेवावे. सकाळी उठल्याच्या नंतर हे कापूर काढायचे आणि त्यानंतर ते जाळायचे, प्रज्वलित करायचे. ती राहिलेली जी राख असेल, अगदी थोडीशी राख राहते, जी काही राहिलेली राख असेल ती तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्या. हा उपाय तुमच्या नवरा बायकोंचं दोघांचं अगदी व्यवस्थित भांडण मिटेपर्यंत किंवा दोघांना एकमेकांनी समजून घेईपर्यंत हा उपाय चालू ठेवा. दुसरा उपाय काय करायचा, आपल्या घराच्या ईशान्य दिशेत एक तुपाने भरलेला दिवा घ्यायचा आणि तो प्रज्वलित करायचा. हा उपायसुद्धा तुम्हाला अगदी जोपर्यंत तुमचं दोघांचं पटत नाही किंवा दोघांनी एकमेकांना समजून घेत नाही, प्रेमात कधी कधी भांडणं होतात, परंतु ती कधीतरी भांडणं खूप टोकास जातात. अशी भांडणं जोपर्यंत मिटत नाही किंवा तुम्ही दोघांनी एकमेकांना समजून घेईपर्यंत हा दिवा किंवा कापुराचा जो मी उपाय सांगितला आहे ते दोन्ही उपाय अगदी तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होईपर्यंत हा उपाय करायचा. ह्याला कुठलाही जास्त खर्च नाही किंवा कुणालाही दुखवायचं, कुणाचं वाईट करायचं हा उद्देश आपल्या ह्या चॅनलवर अगदी नसतोच. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे उपाय करा आणि आपल्या नात्यातला नक्कीच गोडवा जपून ठेवा.